आप देख रहे हैं times twenty four news.
छात्राध्यापकांनी जीवनात शिक्षण मूल्य जोपासावे, प्राचार्य डॉ राजेश रुद्रकार. महिला अध्यापक महाविद्यालयात डी एल एड प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनींचा स्वागत समारंभ. विलास केजरकर, भंडारा. भंडारा. शिक्षण हे मानवासाठी असलेला अविभाज्य मूलभूत घटक आहे. म्हणून शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी प्राशन करेल तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. महिला अध्यापक विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा उंचावून त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या चांगल्या विकासासाठी, सर्वांगीण शिक्षणासाठी, बौद्धिक विकास तसेच चांगले नैतिक मूल्ये रुजविण्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करावे. तसेच छात्राध्यापकांच्या शैक्षणिक गुणात्मक विकासाकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. म्हणून जिल्ह्यातील छात्राध्यापकांनी जीवनात शिक्षण मूल्य जोपासावे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉ राजेश रुद्रकार यांनी केले. ते महिला शिक्षण प्रसारक मंडळ भंडारा द्वारा संचालित महिला ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन येथे डी एल एड प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनींचा स्वागत समारंभ कार्यक्रमात मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष पी एल खोकले होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉ राजेश रुद्रकार, सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर, महिला ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या प्राचार्या वर्षा चांदेकर, जिजामाता विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य धनराज बारसकर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्येचे आराध्य दैवत सरस्वती व महिला शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच डी एल एड प्रथम वर्षाच्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. छात्राध्यापक विद्यार्थिनींनी वेळेचे भान ठेवून शिक्षणाबरोबर सामाजिक क्षेत्राशी निगडीत राहावे, जेणेकरून आपल्या जीवनात अनेक सामाजिक घडामोडींनी समोर जाण्याचे बळ मिळत असते, असे मार्गदर्शन महिला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष पी एल खोकले यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी विविध मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. छात्राध्यापक विद्यार्थिनींनी अश्विनी बनकर, स्नेहा शेंडे, मयुरी नागोसे, वैष्णवी राखे, मयुरी येळणे, पल्लवी गभणे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला महिला अध्यापक महाविद्यालयाचे प्रा गणेश किरसान, प्रा विनोद चव्हाण, मनोज टेकाम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वृषाली व प्रास्ताविक महिला अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्या वर्षा चांदेकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अध्यापक विनोद चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सीमा पवनकर, साक्षी मेश्राम, रीना सेलोकर, स्नेहा शेंडे, पायल एंचिलवार, आरती घोनमोडे, प्राची ढोमणे, आकांक्षा भुरे, आचल शेंडे, नंदिनी गोखले, शुभांगी देशमुख, सानिया मारवाडे, योगिता सेलोकर, सृष्टी मोटघरे, ईशा शेंडे, डिंपल मांदाळे, सायली मस्के, वैष्णवी गिदमारे, रवीना कांबळे, पल्लवी गभणे, तनुश्री शेंडे, साक्षी धांडे, करिश्मा चोले, सानिका इंदुरकर, वेणू भुरे, हर्षाली केवट, प्रांजली मारवाडे, दीप्ती भोयर, कल्याणी नेरकर, मयुरी येळणे, कोमल सहाकाटे व महिला ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन शिक्षकेतर कर्मचारी, छात्राध्यापक, विद्यार्थिनींनी सहकार्य केले.